फायनली मित्रांनो आम्ही इलो. हे बघा आपल्या स्पॉटवर कुर्ल्यांच्या. हा बघा अकडेसून वाहता तर आपला पाणी हा आपल्या वाळाचा, पण आपल्या वाळा केला ना ह्या वाहता ना पाणी तर उमळाचा अकडे कापातला आणि या अकडे आपल्या पंदळीतला पानलोटीतला पाणी. हा बघा हे बघूया मासे होत काय. नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हतो. मे महिन्याचं सीझन होतं त्यामुळे अकडे तकडे फिरण्यातच दिवस गेले आणि आता पावसाळा सुरू झालो हा. अजून आमच्या व्हाळाकडे पाणी नाही इला, पण आता आम्ही जातो होते, मी आणि पप्पा जातो होते तळ्याच्या कापारी जातो, मासे धरूसाठी जातो. तकडे बघूया मासे चढले आहेत काय, कारण तकडे व्हाळा पाणी इला. तर चला जाऊया. मित्रांनो आता मी तुमका दाखवले तर तळ्याचा काप आणि तळ्याच्या कापासून आम्ही पुढे येलो. आता आम्ही जातो ते काजरडीक. हे बघा पाटी कर्दीन पण हा आणि एक करंदा पण होती बघा. अजून पावसाळा चालू झाली तरी पण एक करंदा असत. तर चला आता मी आणि पप्पा पुढे जातो. आमची गाडी हय ठेवलो आणि बघा पिशवी घेतलंय, पिशवेत कांडाळी असा, कांडाळीनाच आम्ही मासे मारतलो बघूया. आणि अकडे ऊन हा बघा किती भरपूर, पावसाळो चालू हा तरी पण अकडे ऊन बघा. आमच्या वाळाक अजून मित्रांनो पाणी पण नाही इला, त्याच्यामुळे आज आम्ही अकडे इलो मासे पकडूसाठी इलो. काजरडच्या वाळात मासे चढलेत का बघूया, त्याच्यानंतर कांडाही टाकूया, मग तुमका दाखवते.
आणि पहिले आपण खाली जाऊया. मित्रांनो, आपण गेल्या टायमाक हय कुर्ल्यांचो व्हिडिओ बनवलेलो काजरडच्या व्हाळात, तसो पण तुमका यंदा पण बघूक भेटतलो हा कुर्ल्याचो व्हिडिओ. पण जरा होर जाऊन देत, कारण अजून व्हाळाक सरळ पाणी नाही इला. आमच्या व्हाळाकडसून पाणी येताना तर अजून इला नाही हा. त्याच्यानंतर मी तुमका दाखवतलय कुर्ले कसे पकडतात ते. यंदा भरपूर पद्धतीने दाखवतलो तुमका कुर्ले पकडूचे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आधी करून ठेवा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. तर मित्रांनो हे बघा, पुढे पप्पा चलतात आणि मी पाठसून चलतोय. तर आता आम्ही जवळ इलो, आता खाली पोचतलो जाऊ. व्हाळाचो आवाज येता, पाणी व्हावता आता. अकडे कसा अकडे उंबाळतात लगेच व्हाळ, अकडे झरे पण आहेत भरपूर, त्याच्यामुळे अडे लवकर पाणी येता व्हाळाक. आता फक्त मासे चढलेत का बघूचे, मासे चढले तर व्हिडिओ होतो सरळ. आणि अकडे बघा जंगल किती आता, अजून तेवढं पण अकडे पाऊस नाही लागणार. होय, आमच्याकडे तर काय लागणार नाही सर पाऊस, बारीक बारीक येता जाता येता जाता. आणि हे बघा अकडे सावकाश चालायचा लागता जरूर. तुमका थंय मी गेल्यारच आता दाखवते व्हिडिओ चालू करून, कारण अकडे भरपूर किच किचकट हा खाली जाताना. मित्रांनो आता आम्ही इलो, हे बघा ह्या गावाकडेसून पाणी वाहता ना, तर आपल्या पंधळीसून वाहता पाणलोट आजोबाच्या तकडेसून. आणि अकडे बघा किती काळोख हा तो पुढे. दुपारचे तीन वाजले तरी पण अकडे काळोख बघा किती हा तो, मजा येतली हा. पण अजून होर तसं गेलो नाही, होर गेलो ना का मासे बिशे भरपूर वरती चढतले. इकडे वाले बिले असता बरीच. पाणी तसा बरा फ्रेश हा पाणी. आणि पावसान आधी आता बरा केला ना, व्हिडिओ बनव केले तर पाऊस नाही, ऊन हा. हा बघा पाणी कसला वाहता आता, तुमका दाखवते थांबा. हा बघा पाणी कसला वाहता मस्तपैकी.
हा बघा मित्रांनो, ह्याच्यात का मासे दिसत नाहीत या डोबात. खाली बघूया आपल्याला भेटतात काय. आपण कुर्ल्याचे ट्रॅप लावतो ना थंय बघूया खाली. मित्रांनो हो बघा, अजून असो गेजर व्हावा नाही गेलो हा. हा बघा पाणी कसला वाहता. मच्छर पण भरपूर लागले चावाक. किती रान आता बघा वाढला, अजून वाढताला याच्याहून. फायनली मित्रांनो आम्ही इलो. हे बघा आपल्या स्पॉटवर कुर्ल्यांच्या. हा बघा अकडेसून वाहता तर आपला पाणी हा आपल्या वाळाचा, पण आपल्या वाळा केला ना ह्या वाहता ना पाणी तर उमळाचा अकडे कापातला आणि या आकडे आपल्या पंदळीतला पानलोटीतला पाणी. हा बघा, हे बघूया मासे होत काय. बऱ्याच लोकांनी कुर्ले यंदाचे खाले नाहीत पहिले, पण आम्ही जोपर्यंत होर जायत नाही ना तोपर्यंत आम्ही कुर्ले धरूचो नाही. व्हाळाक पाणी येऊन भरपूर दिवस झाले, जवळजवळ दहा एक दिवस झाले तरी अजून आम्ही नाही खालो कुर्ले. असे काही दिसतच नाहीत. पुढे बघूया. मासो मित्रांनो एवढ्यात वर चढाचो नाही तसो होर गेल्याशिवाय. आम्ही असेच इल्लेलो. ह्याच्यात ना रात्रीची कुर्ली मस्त भेटतेली हा भरपूर, पण अकडे लांब पडतं ना म्हणून आम्ही येणं नाही. पप्पानी यायचे पहिले आमच्या तकडे सून वाटा तकडे वरसून येऊक वाटा तकडे यायचे. आता कोण येणं येणं नाही, बाकीचे गावातले लोक येतात. बघा पुढे जाऊन दाखवतो तुमका.
हा बघा मस्तपैकी पाणी वाहता. जेव्हा मोठो होर येतलो ना तेव्हा हडेसून व खालसून वरती मासे उडी मारताना दिसतले. मोठो होर येतलो तेव्हा तेव्हा मासो वरती चढतलो. अजून का चढाक नाही मासो तेवढो. एक नंबर. मित्रांनो मासे नाही गावले तरी एक मजा. मित्रांनो मासे काय नाही होत, पण आता आम्ही असेच वरती जातो वरच्या डोबात. बघा ना सावकाश चालायचा लागतं व्हाळात. मासे अजून चढले नाही. होर जायत नाही तोपर्यंत मासे वरती चढायचे नाही. हा बघा, हे बघा पाणी बघा किती आहे. पुढसून येऊ. हा बघा कुर्लेचा बीळ बघा केवढा आता.
अजून हवा गेला नाही, पाणी फक्त उभा.
हम्म अजून गेजरच नाही गेलो हवांचं बघा.
मी स्वतः उद्या गावात गेलो.
वरती गेलेलो ना त्या डोबात आणि दोन चार मासे दिसले फक्त, पण ते मासे काय धरतला दोन चार. अजून होर गेलो नाही त्याच्यामुळे मासे काय चढले नाहीत वरती.
तर मित्रांनो असं झालो आजचा काजरडच्या व्हाळाचा व्हिडिओ. अजून मित्रांनो होर गेलो नाही त्याच्यामुळे अजून मासेवरती चढले नाहीत. होर गेलो ना की तुमका मी नक्कीच माशाचा व्हिडिओ दाखवीन. तर मित्रांनो तुमका जर ह्यो आजचो छोटोसो व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.